बातमी आहे रत्नागिरीची. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी रत्नागिरी यांच्या वतीनं संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात EVM मशीनबाबत जनजागृती करताना दिसून येते. परंतु अनेक ठिकाणी या EVM मशीनला नागरिकांकडून विरोध होताना पाहायला मिळतोय. नुकतीच EVM मशीनबाबत जनजागृती करायला आलेल्या राजापूर तालुक्यातील पाचल या ठिकाणी प्रशासनाच्या या भूमिकेवर नागरिकांनी अनेक सवाल उपस्थित केले. दरम्यान प्रशासनाला सदर ठिकाणून हटावं लागलं.
आणि EVM याविषयी जी लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे की EVMचं होणारं मतदान हे चुकीच्या ठिकाणी जातं, आपल्याला हवं त्या ठिकाणी जातं असं नाही, विश्वासार्हता नाही. तर त्या ठिकाणी हा जो एक कॅम्प लावलेला आहे निवडणूक अधिकारी यांच्या माध्यमातून, खरं तर ही गरज का आहे, हे असं लावावं का लागला, लोकांना विश्वास निर्माण करण्याची वेळ का आली, याचं उत्तर मिळालं पाहिजे शासनाकडून. असं पूर्वी का नाही केलं गेलं? तर या ठिकाणी माझं म्हणणं आहे, जे शिक्का बॅलेट पेपरवरती आम्ही जो शिक्का मारत होतो, आम्हाला पूर्ण विश्वास वाटत होता की आपण मतदान या व्यक्तीला या चिन्हासमोर केलेलं आहे. परंतु या इथे बटन दाबल्यावर आतमध्ये जे काय वायरिंग असेल किंवा आतमधले सेन्सर असतील, ह्याच्यावरती आमचा विश्वास बसत नाही की आम्ही दिलेलं मतदान त्याच व्यक्तीला जाईल. बटन दाबलं, आवाज आला, लाईट लागला की एक आमचा समज होतो की आपण मतदान केलं. परंतु आमचा पूर्ण विश्वास हा बॅलेट पेपरवर आहे. आणि माझी वैयक्तिक अशी मागणी आहे की बॅलेट पेपरवर जे विश्वासार्हता होती ती विश्वासार्हता या मशीनवर दिसून येत नाही.